अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यासंदर्भात मी चर्चेसाठी उभा आहे. मला परवानगी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. माझ्या शिरूर हवेली मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकडून ठिबक सिंचनाचा वापर करून ऊसाची तसेच इतर फळबागांची लागवड केली जाते, परंतु शासनाकडून फक्त अल्प भूधारक व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी सबसिडीचे अनुदान 80% असून इतर शेतकऱ्यांसाठी त्या अनुदानाच्या रकमेत वाढ करून त्यांना 80% अनुदान द्यावे व ते अनुदान शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही, त्यासाठी शासनाने विशेष निधीचे प्रयोजन करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. सार्वजनिक बांधकाम विभागातील देखील बाब क्रमांक 94 पृष्ठ क्रमांक 64 माझ्या शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण रस्ते, प्रगत जिल्हा मार्ग यांची अवस्था खराब असून प्रभावी दळणवळणासाठी ग्रामीण रस्त्याची दुरुस्ती तसेच नवीन सिमेंट कॉन्क्रीट रस्ते बांधणीसाठी भक्कम व टिकाऊ दर्जेदार रस्त्याची निर्मिती होण्यासाठी निधी तरतूद करून करण्यात यावी ही मागणी करतो. तसेच उद्योग क्षेत्रामध्ये बाब क्रमांक 157 पृष्ठ क्रमांक 111 अध्यक्ष महोदय, माझ्या शिरूर हवेली मतदारसंघामध्ये 2 सहकारी साखर कारखाने आहेत. सदस्य दोन्ही सहकारी कारखाने बंद अवस्थेत.
श्री राजू तोडसाम.
एक मिनिट फक्त अध्यक्ष महोदय, एक मिनिट. दादा देखील या ठिकाणी आहेत. यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर हवेली सदरचा कारखाना सुरू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने विशेष निधीची तरतूद करून हा कारखाना चालू करावा अशी या ठिकाणी मागणी करतो.
याच्यामध्ये सिद्धार्थ शिरोळेच्या ऐवजी तुम्ही
दुसरा आमचा घोडगंगा सहकारी साखर कारखाना नावरा शिरूर हा कारखाना संचालक मंडळाच्या गलथान कारभारामुळे कर्जबाजारी होऊन बंद पडला आहे, अवसानायात गेला आहे.
हो ना,
शिरूर हवेली तालुक्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असून घोडगंगा सहकारी साखर कारखानाच्या कार्यक्षेत्रात जवळपास 30 ते 35 लाख टन ऊस उपलब्ध आहे. परंतु गेली 25 वर्षे ज्यांनी घोडगंगा सहकारी साखर कारखान्यावर सत्ता आहे त्यांनी कारखान्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करून सभासदांच्या मालकीचा साखर कारखाना बंद पाडला आहे. या कारखान्याची सर्व कर्ज खाती MPA मध्ये गेलेले आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने 83 कोटीच्या कर्जापोटी जप्ती आदेश काढलेले आहेत. कारखान्याचे 35 कोटी रुपयाची देणी थकीत आहेत.
काय नाव?
कारखाना बंद असल्यामुळे शेतकरी वर्गाचे, कामगार वर्गाचे प्रचंड नुकसान होत आहे. तरी आपल्या माध्यमातून योग्य ते निर्देश देऊन कारखाना चालविण्यात सक्षम नसलेले संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावे. याही कारखान्याच्या राज्य शासनाने विशेष आर्थिक निधीची तरतूद करून कारखाना चालू करावा ही मागणी या ठिकाणी मी करतो. ऊर्जा खात्यात देखील माझ्या शिरूर हवेली मतदारसंघातील डीपी संख्या कमी आहे.
नाही नाही, आता
बऱ्याच ठिकाणी अतिरिक्त रोहित्राची शेतकऱ्यांकडून महावितरणाकडे मागणी आहे, देखील सादर आहे. नवीन रोहित्र ट्रान्सफॉर्मर बसविण्यासाठी शेतकऱ्यांना लागणारा खर्च जास्त आहे, त्यावर देखील शासनाकडून शेतकऱ्यांना सवलत देण्यात यावी. माझ्या मतदारसंघातील सर्वात अजब प्रश्न म्हणजे शेत शिवारातील गेल्या वर्षभरात 188 पेक्षा जास्त डीपी चोरीला गेले आहेत. ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्यामुळे महावितरणाकडून शेतकऱ्यांना लगेच ट्रान्सफॉर्मर मिळत नाही. परिणामी शेतकरी संकटात सापडतो. चोरीला गेलेल्या ट्रान्सफॉर्मरची चौकशी करण्याबरोबर शासनाने महावितरणाकडून शेतकऱ्यांना त्वरित ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून द्यावेत अशी मी या ठिकाणी शासनाकडे विनंती करतो.
श्री रोहित पवार.
धन्यवाद.